उचला वरती छाती, जा खाली, उचला वरती परत, जा खाली, उचला वरती, जा खाली, उचला वरती, जा खाली, पालथा पूर्ण, रिलॅक्स. कुठं गुडघा कोणचा आहे?
या.
त्रास किती दिवसापासून त्रास आहे गुडघ्याला?
वर्षापासून आहे.
ओके, दिला सोडा असं, बस. दुखलं इथं? नाही दुखत ना? करा फोल्ड करा पाय. गुडघ्या पडेल आहे कधी?
ते दुखतं, हा पडेल.
किती दिवस झाले?
ते बरेच वर्ष झाले. मग पाय सरकला होता.
गुडघा खूप दुखतो का थोडक्यात दुखतो?
हो.
मग येतं का पायाला?
हो, खाली पायाला सूज बोटांना उभं राहायला.
हे दुखली का इनास? इनास दुखली?
हा.
पालथं झोपा.
पालथा.
हां,
पदर.
सारखं इकडं थोडं बस. इथं दुखतं?
हो.
इथं दुखलं?
नाही.
रेकॉर्डिंग चालू आहे. दुखलं इथं?
नाही.
इथं दुखलं?
हो.
सरळ झोपा, सरळ झोपा. हां हां, बस असंच थांबा. इथं दुखलं का इथं?
नाही.
इनास दुखते?
नाही.
नाही दुखत ना इनास?
नाही. कधी कधी ना असं आपण 5 ते 6 मिनिटं गॅप आहेच तो.
हां हां, कमरामध्ये.
आणि बघत राहिलं ना तेव्हा कळू लागते.
हां, इथं ना, हे बी इथं गॅप आहे.
थोडा.
सरळ झोपा. आता तुमच्या पण कमरामध्ये <clears throat> चौथ्या आणि पाचव्या मणक्यामध्ये वरडी खाली सरकून भरपूर दिवस झाले.
हो.
पण याच्यामध्ये तुम्हाला कधीतरी झटका बसला, गुडघ्यावर पडले, तर ती त्याच्यामध्ये इंजुरी झाली गेली आणि त्याच्यात इंजुरी झाल्यामुळे ते ती रिकव्हरच होत नाही. त्याचं कारण त्याला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही. आणि त्याच्यानंतर परत दुसरं तुमच्याकडनं परत परत चुका होत आहे. एक तर मांडी घालण्यात येतं, जास्त गुडघ्यावर बसण्यात येतं, जास्त पायरी चढ उतार होते किंवा जास्त गुडघ्यावर बसण्यात येतं.
पाय, हो, पाय.
त्याच्याने काय होतं, गुडघ्याची जी इंजुरी ती वाढत जाते. शरीराचा एक नियम आहे, दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या या गुडघ्याला लागू नये, कारण की जेव्हा रक्तपुरवठा प्रॉपर होईल, झीज भरेल, तेव्हाच ते क्लिअर होईल. आणि याला 10 दिवसाची प्रोसेस असेल. एकदा गुडघ्याला रक्तपुरवठा झाला, गुडघा अलाइनमेंटमध्ये गेला की गुडघा बरा होईल. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कव्हर होईल. फक्त सांगितलेले नियम पाळा. आता हे जे आहे नियम, त्याला काही दिवसासाठी काही नियम असेल आणि काही नियम जे असेल ते परमनंटली असेल. हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगितलंच. याला मांडी घालणं, गुडघ्या बसणं, पायऱ्या चढ उतार करणं बंद आणि कमरासाठी 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कारण की तिथून जी धारी असते ती बरीच बाहेर येते आणि तिथून प्रॉपर रक्तपुरवठा गुडघ्याला होत नाही.
समजलं? याला पालथं झोपणं, गुडघ्यावर बसणं बंद करा. आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त ह्या गोष्टी बंद करायच्या. समजलं? उशीर एक मिनिट असं झोपा.
तुला तो म्हणजे या पुरतं का जा पुरतं का पायऱ्या ते.
पाय
किती पायऱ्या आहे घरी?
10, 12, 13.
हा, पण हा गुडघा नाही पुढे टाकायचा. हा गुडघा पुढे टाका ना, हा नंतर टाका.
मग मी असं चालते, ते पाय टाकते थोडासा.
मला तर हा आधी टाकायला होता, हा होता.
हा नाही दुखत ना काही?
नाही, तो नाही प्रॉब्लेम.
असंच काना झोपत जागीच. इकडे इकडे, हा काना काना याच्यावरती मग याला 3 दिवसांनी फरक जाणार.
याचं वाजणं बंद होईल ना.
कारण की नसा चालू व्हायला 36 घंटे लागतात, सूज जायला 36 घंटे लागतात. पूर्ण पालथं झोपा.
पूर्ण
कुशा झोपा, माझ्याकडे झोपा. सारखं पुढं करा अशी आहे. उठा, पाय इकडे, डोकं तिकडे, इकडे डोकं. करा अशी आहे.
जाय.
पालथं पूर्ण. पोट साफ होतो?
हो.
गॅस, ॲसिडिटी काही?
गॅसचा प्रॉब्लेम आहे मला.
छातीवरती उचला, दोन्ही हात असे घेतो, असे उचलावरती छाती, जा खाली, उचलावरती छाती, जा खाली, उचलावरती छाती, जा खाली, उचलावरती परत, जा खाली, उचलावरती, जा खाली, उचलावरती, जा खाली, बस. उठा, पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं तिकडे करा. हां, कमरेपासून पायाला कळ लागणं, रग लागणं, मुंग्या येणं असं होतं का?
हो, मग जेवायला बसले मी.
कळ लागते? हां.
तर
ओके.
20-25 मिनिटाच्या पुढं होतं, बसल्यावर त्रास होतो, जास्त उभं राहिलं पण त्रास होतो.
ओके. नाडी सील करा. यांचा.